जय शिवराय, मी Sachin HawlePatil. बरेच जण हे नैराश्यात गेलेले, त्यांना काय करावं सुचत नाही, आत्महत्याचा विचार करतात, त्यांना धडधड बेचैनी ह्या होतात. त्यामुळं त्यांच्यात मोटिवेशन यावं म्हणून हा व्हिडिओ करत आहे. आत्मविश्वास वाढवा, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्या आत्मविश्वासाने अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होऊ शकतात असे म्हणत तुमच्यात असलेल्या क्षमतेवर विश्वास ठेवा, सकारात्मकता ठेवा. सकारात्मकता ही यशाची पहिली पायरी, ती तुमच्या मनात सदैव जोपासा असे म्हणत प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. ध्येयाकडे वाटचाल, आपले स्वप्न पाहणं सोडू नका, त्यांच्या पाठीशी जाण्यासाठी धाडस करा आणि कठोर परिश्रमाशिवाय काहीच मिळत नाही हे विचार तुम्हाला तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रेरित करतात. संघर्ष आणि शिकवण, आयुष्यातील आव्हाने ही वाढीची संधी आहेत. त्यांचा सामना करण्यातच खरी विजयाची मजा आहे आणि प्रत्येक दिवस हा नवीन शिकवण घेऊन येतो. या विचारातून संघर्ष आणि रोजच्या जीवनातील नवीन गोष्टींमधून शिकायला मिळतं. त्यामुळं भावांनो, खचून जाऊ नका, डिप्रेशनमध्ये जाऊ नका, मानसोपचार तज्ज्ञाकडे जाऊ नका. कुणी कुणावर करणी करण्यासाठी रिकामं नाही. बरेच जण नैराश्यात गेले, त्याला धडधड बेचैनी व्हायला लागली की ते म्हणतात मला कोणीतरी करणी केली, तर असं काही नाही. मोटिवेशनल वाचा, मोटिवेशनल बघा. हा व्हिडिओ त्यासाठीच, बरेच जण आत्महत्याचा विचार करतायत, नैराश्यात आपले तरुण गेलेले, त्यांना याच्यातून बाहेर निघण्यासाठी नवनवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. भावांनो, आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा.